हे मागणी उपोषण हो, करता आमचे अशी आहे कनगरा समाज यांच्या लगत असलेला एकशे एक टोटल माझ्या लहानपणापासून रस्ता आहे मला कळत गावठांमधील रस्ता आहे पण शरद हनुमंतराव पाटील यांना असं लक्षात येतय की यांची पाटील की अजून गेली नाही देश स्वतंत्र होऊन एवढा काळ झाल्याच्या नंतर बी दलितावर एवढे अत्याचार आहे ह्याच्या लक्षात येत नाही का की बाबा हे गावठांचं आहे ह्याच्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे यांचा की यांनी जे काही सुरुवात लागू झाली सर्वे आयोग त्यावेळेस सरपंच होते या सरपंच काळामध्ये माझंच आहे असं म्हणून स्थायी समितीच्या नावाखाली त्यांनी त्या पीआर कार्डला नोंद केलेली आहे पण तुम्ही माझंच आहे असं म्हणता पण तुम्ही पीआर कार्ड साठी काही तुमच्या वडून डॉक्युमेंट दिलेत का तुमच्या बापानं खरेदी केलेले काही दिले का नाही तर विषय असा आहे की शरद हनुमंतराव पाटील म्हणजे हे काय म्हणतात हे माझ्या वडिलांची प्रॉपर्टी आहे यांच्या लक्षात यायला पाहिजे की वडील त्यांच्या ला वारतात आणि ला कशी काय प्रॉपर्टी घेऊ शकता तिथं काळा असा होता पहिला त्या कनगाऱ्यामध्ये की आमच्या मध्ये बाया आता आम्हाला सांगायच्या तरी सावली पडती दलिताची म्हणून सांगायला येत नव्हते वाड्यात आणि तुम्ही आता आमच्या शेजारी येऊन जागा घेता का आमची सावली पडली तर अंगूळ करत होते घरी जाऊन आणि आता तुम्ही आमच्या वाड्याच भीमनगरला येऊन तिथून राहणार आहेत का काही सुद्धा नाही यांचा विषय असा आहे यांच्या काळात एकोणीसशे एकसष्ट ला ग्रामपंचायत स्थापना झालेली आहे काणगाराची दोन हजार एक पर्यंत टोटल रेकॉर्ड नाही या काळामध्ये श्री शरद हनराव पाटील हे सरपंच होते परंतु सरपंच काय त्यांचे लहान भाऊ होते त्यांच्या काळामध्ये जेवढ्या काही नोंदी झालेल्या आहेत त्यांच्या काळात त्यांच्यासाठी जेवढ्या काही नोंदी झालेल्या आहेत ह्या नोंदीचं टोटल रेकॉर्ड काय पिलेला आहे त्यांनी आणि एक्क्याऐश ला जवळच सिटी सर्वे आयोग लागू झाला प्रत्येक तालुक्यामध्ये एक गाव खरं त्र्याऐंशी ला गाव आहे त्यावेळेस त्या आयोगाच्या अधिकाऱ्यांना आयो फक्त यांनी उभा राहून सांगितलेलं आहे की हे माझं आहे माझं आहे म्हणणे न होते का होत नाही याचा अर्थ असा होतो की यांची पाटील की जाऊन भारत स्वतंत्र होऊन सुद्धा दलित समाजावर एवढे अत्याचार होतात हे शासनाला लक्षात येत नाही याच्या आधी आपण माननीय पालकमंत्री साहेबांना निवेदन दिले कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे एस पी साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे आता आमच्या मागण्या अशा आहेत की आर कार्ड रद्द करावं हो, तो रस्ता खुला करावा आणि याच्यात सगळ्यात महत्वाचा उद्देश म्हणजे तिथून अर्धा रस्ता ऑलरेडी ग्रामपंचायतनं केलेला आहे तेवढंच का राहिलं आहे सत्तर बेचाळीस चा बरं याच्या अधिकार तुम्ही हो। आणलं नाव दोन हजार दोनच्या नंतर तुम्ही रेकॉर्डला येता ला तुमचं रेकॉर्ड आलाय म्हणजे तुमचं काम आहे तुम्ही त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीला रेकॉर्डला येते ग्रामपंचायतच्या मग याचा अर्थ असा होतो की त्यांनी ग्रामपंचायत चलकर बुडवलाय म्हणजे डुप्लिकेट आहे त्याऐंशी ला जर त्यांनी रेकॉर्ड झाला असेल तर ग्रामपंचायतला एक पर्यंत येत नाही म्हणजे तर त्यांनी ग्रामपंचायतचा पण बुडवलाय या आणि याच्या आधी पण ग्रामपंचायतचा विषय असा झालेला आहे की पारावर मारुती किंवा असं म्हणतात आमच्या कानगाऱ्यामध्ये अंगणवाडीच्या बाजूला मुस्लिम आणि वडण समाजाचे फार मोठे घरं होते ग्रामपंचायतनं ठराव घेऊन ते घरं काढली आज ग्रामपंचायत का करत नाही ते ठराव घेऊन बाबा या अतिक्रमण का काढत नाही आणि मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियन डेमोक्रेट जिल्हा प्रमुख या नात्याने यांच्या आंदोलनास माझा जाहीर पाठिंबा पाहिजि यांनी त्यांनी जर याच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही याच्या अति तीव्र आंदोलन करू आणि पंधरा ऑगस्ट किंवा चौदा ऑगस्टला ज्या दिवशीही पालकमंत्री आम्हाला भेटतील त्या दिवशी त्यांना घेराव टाकू कलेक्टर साहेबांना पण सांगितलेलं आहे आणि कणगारा गावामध्ये आज ही परिस्थिती अशी आहे मी तुम्ही जे बंद होणं गरजेचं आहे शासनानं याच्याकडे लक्ष द्यायचं गरजेचं आहे आणि माननीय शरद हनुमंतराव पाटील यांनी अतिक्रम अतिक्रमण केलेलं आहे ती बी त्यांच्या स्वतःच्या काळात आणि ज्या जोपर्यंत त्यांचा काळ सरपंचवादाचा होता एकही डॉक्युमेंट अवेलेबल नाही ग्रामपंचायतला याचा अर्थ असा होतो की यांनी चुकीचं केलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांनी याचा चांगला न्याय निवाडा करून माझ्या कनगारा येथील दलित बांधवांना न्याय देवा अन्यथा या दलित बांधवासोबत आम्ही शेवटपर्यंत हो, आहोत न्यायाच्या अति तीव्र आंदोलन करू जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद